वारी प्रवास ओढीचा, विठ्ठलाच्या गोडीचा. वारीत गेल्यानंतर तुम्ही माणसाला माणूस पण येतं असं म्हणतो. नवीन हिरो आणि नवीन हिरोईन असते तेव्हा दिग्दर्शकाच्या खांद्यावरचं ओझं असतं ते पार पाडणं. आणि प्रत्येक नवीन सिनेमाला असतं आईला आता नवीन, आईला आता नवीन काय, ते याही सिनेमाला आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. वारी हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि जे हा चित्रपट घेऊन येत आहेत ते नितीन सर माझ्यासोबत आहेत. सर कसे आहात?
मी मस्त.
काय सांगाल की आता वारीचा एक प्रवास सुरू झाला आहे नवीन आणि आज त्याचा मुहूर्त पार पडला आहे.
हां.
किती छान वाटतं की आपण एक प्लॅन केलेली ती कलाकृती आहे आणि तिची आज सुरुवात झाली.
हो. अ, हे नेहमी प्रत्येक जरी इतके सिनेमे केले तरी प्रत्येक नवीन सिनेमा गणिक ती अ, ती म्हणतो उत्कंठा नेहमीच असते, आज पण आहे ती. आणि प्रत्येक नवीन सिनेमाला असतात आईला आता नवीन, आईला आता नवीन काय, ते याही सिनेमाला आहे. याच्यात जवळचा भाग असला की अ, महाराष्ट्रातल्या सगळ्या माणसांना जवळची असणारी वारी, त्या वारीवर आधारित हा सिनेमा आम्ही करतोय, अ, म्हणून थोडं उत्कंठा जास्त आहे असं म्हणूया आपण.
पण सर असं विचारायला आवडेल की वारी म्हणजे ना सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो. ह्या कला ह्याला कलाकृतीत एक आणूया आणि प्रेक्षकांसमोर एक वारीचा वेगळा अनुभव घेऊन येऊया असं का ठरवलं आणि कधी ठरलं?
अ, प्र- वारी प्रवास ओढीचा, विठ्ठलाच्या गोडीचा, ह्याच्यातच सगळं आलं. प्रवास ओढीचा आहे, ती ओढ आहे विठ्ठलाकडची. अ, विठ्ठलाची गोडी सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्या अ, भक्तांना माहिती आहे. तर खूप दिवस होतं मनात की वारीवर सिनेमा आला पाहिजे, वारीवर काहीतरी करूया. आता या सगळ्यांनी जुळून आलं की वारीवर सिनेमा करायला मिळाला, हे आमचं भाग्य की आम्हाला तो सिनेमा करायला मिळाला. आणि आता फायनली ती करतोय, तर आता खूप एक्साइटमेंट आहे. आता पुढे बघू हा प्रवास किती छान होईल आणि कुठे जाऊन तो थांबेल.
नाही, खरंच हा प्रवास छान होईल. पण तुमच्यासाठी वारी किती जवळची आहे आणि वारीचे काय अनुभव आहेत?
हो, अ, वारी खरंच अ, स- जसं मी मगाशीच म्हटलं की सगळ्यांसाठी जशी जवळची ती माझ्यासाठी पण जवळची आहे. वारीत गेल्यानंतर तुम्ही माणसाला माणूस पण येतं असं म्हणतो, तर तसं माणूस पण येणारी वारी आहे ही, आणि तुम्हाला ती लवकरच बघायला मिळेल. फक्त एक स्पेशल सांगू शकतो की अ, या सिनेमामध्ये आम्ही हिरो आणि हिरोईन, नट नट्या, नट आणि नटी आम्ही दोघांना इंट्रोड्यूस करतोय. दोन उमदे तरुण आहेत आणि तुम्हाला या जोडीला पाहायला खूपच आनंद येईल. एक कमर्शियल पॅकेजवाला सिनेमा तुम्हाला वारी मराठीशी नाळ जोडलेला पाहायला मिळेल.
हो, तेच विचारणार होते की प्रसाद दादा आहे, वैभव सर आहेत, गणेश सर आहेत, ह्या सगळ्यांना घेऊन आणि दोन नवीन कलाकारांना आणणं हे जबाबदारीचं एक काम आहे, ते कसं पार पडतं?
काम आहे. हां, पार पाडाय अ, म्हणजे काय, अ, जसं मी मगाशी पण म्हटलं की जेव्हा अ, नवीन हिरो आणि नवीन हिरोईन असते तेव्हा दिग्दर्शकाच्या खांद्यावरचं ओझं असतं ते पार पाडणं. पण अ, कथानकाची सेंट्रल जी कॅरेक्टर असतात, अ, जी आजूबाजूची जी मजबूत खांब असतात ते अ, प्रसाद आहे, वैभव आहे, गणेश यादव आहेत, pranav raorane आहेत, अजून खूप आहेत. ते हळूहळू मी रिव्हील करेन, आजच सगळं नको सांगायला. तर अ, तर पण नवीन हिरो हिरोईन आल्याने आमच्यावर जबाबदारी असते आणि आम्ही ती पार पडू अशी आशा आहे.
नक्कीच. पण तेच म्हटलं, की आता हा वारीचा प्रवास खूप मोठा असणार आहे आणि या निमित्ताने आपण अनेकदा गप्पा मारू.
हो.
सध्या इथेच थांबूया.
थांबूया.
Thank you so much sir आणि all the very best.
Thank you. Thanks a lot. Thank you, thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.